नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरकुल योजनेतील घरांना आता मोफत वाळू मिळणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, घरकुल योजनेतील घरांना 5 ब्रास मोफत वाळू देणार, महसूल मंत्री बावनकुळे यांचे इथे आश्वासन. तर काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता की राज्यात घरकुल योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या घरांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचे नियोजन राज्य सरकारने केले आहे. लवकरच राज्याचे सर्वसमावेशक असे वाळू धोरण जाहीर करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिवारी माध्यमांशी बोलताना दिली. राज्यात ज्या ठिकाणी वाळू घाटांचे लिलाव झालेले नाहीत आणि ज्या ठिकाणी पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाली आहे त्या ठिकाणी घाट सुरू करण्याचाही निर्णय नवीन वाळू धोरण मंजूर झाल्यानंतर घेतला जाईल, असेही महसूल मंत्री यांनी इथे स्पष्ट केले. तसेच राज्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने मोठ्या प्रमाणात घरकुलांची बांधणी सुरू आहे. या घरकुल योजनेअंतर्गत घरांसाठी वाळूची मोठ्या प्रमाणात उपलब्धता केली जाईल. त्यासाठी 5 ब्रास वाळू ही मोफत दिली जाईल. राज्य सरकार लवकरच एम सँड ही योजना आणणार आहे, असे त्यांनी सांगितले. दगडापासून तयार केलेली स्टोन सँड एम सँड योजनेअंतर्गत राज्यात वापरण्यात येईल. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात स्टोन क्रशरच्या माध्यमातून दगड बारीक करून ही वाळू तयार केली जाईल. या पर्यायी वाळूच्या उपलब्धतेमुळे पारंपरिक नदीतील वाळूची मागणीही कमी होईल, असा विश्वास मंत्री बावनकुळे यांनी व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, आता घरकुल योजनेसाठी 5 ब्रास ही मोफत वाळू मिळणार आहे, असा हा मोठा निर्णय झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, घरकुल योजनेसाठी लागणारी मोफत वाळू, तर याविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.